नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मराठा समाजाला मिळेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दावा. ठाण्यात मोठ्या प्रमाणात होम उत्सवाचं आयोजन आणि नव्या स्थानकांच्या कामाला गती, खासदार राजन विचारे यांच्याकडून पाहणी. राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती सुनील शुक्रे यांनी आज मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी राज्यभरात घेण्यात आलेल्या सर्वेक्षणाचा अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुपूर्द केला. यावेळेला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. वर्षा इथे सकाळी हा अहवाल सुपूर्द करतेवेळी आयोगाचे सदस्य देखील उपस्थित होते. यावेळेला आयोगासह संपूर्ण प्रशासकीय यंत्रणा अशा साडेतीन ते चार लाख अधिकारी कर्मचाऱ्यांनी विक्रमी वेळेत सर्वेक्षण केल्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी त्यांचं कौतुक केलं. या सर्वेक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी बैठका घेऊन युद्धपातळीवर हे सर्वेक्षण पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार प्रत्येक गावात दवंडी पिटवून सर्वेक्षणास नागरिकांनी माहिती देऊन सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्यामुळे हे सर्व सर्वेक्षण अत्यंत जलद गतीनं पार पडलं. या कामकाजाकरता राज्यातील सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, महानगरपालिका आयुक्त यांना नोडल अधिकारी म्हणून नेमण्यात आलं होतं. तसंच राज्यातील जमीन अधिग्रहण, जमीन धारणा, जमाबंदी, भूमी अभिलेख तसंच शासकीय आणि निमशासकीय नोकरीमध्ये समाजाचं प्रमाण आणि विद्यार्थ्यांचं शैक्षणिक प्रमाण इत्यादी बाबींची प्रत्यक्ष माहिती मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखालील सर्व विभागांच्या सचिवांनी आयोगाला उपलब्ध करून दिली. तसंच शारीरिक कष्ट करणाऱ्या कामगारांची माहितीसुद्धा आयोगाला उपलब्ध करून देण्यात आली. या व्यतिरिक्त राज्यात मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं मराठा तरुणांच्या आत्महत्येविषयीची सुद्धा माहिती आयोगाला उपलब्ध करून देण्यात आली आहे. ठाण्यात क्रेडाई एम सी एच आयच्या माध्यमातून एकाच छताखाली तब्बल पन्नासपेक्षाही अधिक डेव्हलपर्सनी होम उत्सवाचं आयोजन केलं आहे. या होम उत्सवाच्या माध्यमातून नागरिकांना त्यांच्या स्वप्नातील घरं खरेदी करण्याची संधी मिळणार आहे. ठाण्यातील वर्तकनगर इथे स्थित असलेल्या रेमंड कंपनीमध्ये या होम उत्सवाचं आयोजन सोळा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी दरम्यान करण्यात आलं आहे. या होम उत्सवाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार प्रताप सरनाईक, ठाणे महापालिका उपायुक्त संदीप माळवी आणि अनेक डेव्हलपर्स उपस्थित होते. बावीस जानेवारीनंतर जो देशामध्ये उत्सवाचं वातावरण आहे, या वातावरणाला कायम ठेवण्यासाठी आम्ही या कार्यक्रमाला होम उत्सव असं नाव दिलंय. तसंच होम उत्सवाचं यंदा एकविसावं एडिशन आहे. या कार्यक्रमाला सर्वांनी उपस्थिती लावावी असं आवाहन यावेळेला जितेंद्र मेहता यांनी केली आहे. ठाण्यातील सर्व बिल्डर डेव्हलपर्सना या ठिकाणी सर्व माहिती प्राप्त होणार आहे. एम एम आर ही अथॉरिटी एजन्सी आहे, त्यामुळे तिथे काही काम चालू आहेत. ठाण्यात एम सी एच I या कार्यक्रमाचं उद्घाटन पार पडलं. ठाणे शहराच्या प्रगतीत आणि सुंदरतेमध्ये कशी भर होईल याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे, असं केंद्रीय मंत्री कपिल पाटील यावेळेला म्हणाले. माझ्या लोकसभा क्षेत्रात भिवंडी तालुका आहे, तसंच भिवंडी हे एम एम आर रिजनमध्ये, तसंच जर ही लोकं तिथे आली तर जलद गतीनं कामं होतील आणि भिवंडी ग्रामीणचं शहर होण्यासाठी वेळ लागणार नाही, असं केंद्रीय मंत्री कपिल पाटील म्हणाले. भारताचा विकास होताना गाव ही मागे राहील राहिलं नाही पाहिजे, यासाठी देखील राज्य सरकार आणि केंद्र सरकार प्रयत्न करते.
सगळ्यात जास्त घर खरेदी आज महाराष्ट्रात कुठे होते ती ठाण्यामध्ये होते. म्हणून मी माझ्या भाषणामध्ये सांगितलं की एक नंबरची घर खरेदी ठाण्यात होत असेल तर एक नंबरचं वातावरण ही राहण्यासाठी ठाण्यात व्हावं म्हणून कार्बन न्यूट्रल असेल किंवा सॉलिड वेस्ट, लिक्विड वेस्ट असेल याच्याकडे लक्ष देऊन ठाणे शहराच्या सुंदरतेमध्ये आपल्याला कशी भर घालता येईल याच्यासाठीही या सरकारने सगळ्यांनी प्रयत्न करावे अशा प्रकारची भावना या ठिकाणी मी व्यक्त केलेली आहे. निश्चितपणाने आमच्या समोर ठाणं वाढलेलं आहे. म्हणजे आम्ही मी जेव्हा या ठिकाणी दहावीला शाळेत यायचो त्यावेळेला कॅसलमिलच्या तिथंच ठाणं संपून जायचं. आज ठाणं एकदम गायमुखच्या त्या टोकापर्यंत पोचलेलं आहे. हे ठाण्याचा जो विस्तार झालेला आहे तो निश्चितपणाने ह्या लोकांनी जो विश्वास ग्राहकांमध्ये निर्माण केला त्या विश्वासाच्यामुळे ही या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात एम सी आयच्या माध्यमातून विकास झाला. अरे प्रताप सरनाईक यांनी सांगितलं आमदारांनी की माझ्या मतदारसंघामध्ये चार लाख ऐंशी हजार मतदार झालेले आहेत, एवढ्या मोठ्या प्रमाणात तिकडे कामं झाली. मी बोललो माझा मतदारसंघ पण शेजारीच आहे, तिकडे किती मतदान वाढवायचं काही हरकत नाही, या तिकडेही वाढवा. शेवटी असं आहे, हे लोक आल्याशिवाय शहराचा विकास होणार नाही. आपण नवी मुंबई बघितलेली आहे, नवी मुंबई सिडको प्राधिकरण झाल्यावर नवी मुंबई वाढली. तसं माझ्या लोकसभा क्षेत्रामध्ये भिवंडी तालुका हा एम एम आर रिजनमध्ये आहे आणि एम एम आर डी त्याचा ऑथॉरिटी एजन्सी आहे. ऑथॉरिटी एजन्सी असल्यामुळे आता अनेक प्रोजेक्ट चालू सुरू आहेत, महिंद्राचे आहेत, लोढाचे आहेत, त्या ठिकाणी प्रोजेक्ट सुरू आहेत. पण अजून हे लोक आले तर जलद गतीने डेव्हलपमेंट त्या भागात होईल आणि ग्रामीण भागाचं शहरीकरण होण्यास वेळ लागणार नाही.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मालमत्ता करावरील शंभर टक्के व्याज माफ. तसेच एक जानेवारी ते पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पंच्याहत्तर टक्के व्याज माफ. त्याचप्रमाणे सोळा जानेवारी ते एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील पन्नास टक्के व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. एटीएम, डेबिट, क्रेडिट कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे.
सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी साडेदहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी साडेदहा ते दुपारी दीड वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या property tax dot Thane city dot G O V dot in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
दिघागाव रेल्वे स्थानकाच्या लोकार्पणानंतर खासदार राजन विचारे यांनी ठाणे मुलुंड दरम्यान नव्यानं होत असलेल्या रेल्वे स्थानकाकडे लक्ष केंद्रित केले. गुरुवारी खासदार राजन विचारे यांनी काम सुरू असलेल्या नव्या रेल्वे स्थानकाची प्रत्यक्ष जागेवर मध्य रेल्वे, ठाणे महानगरपालिका, तहसीलदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी तसंच मनोरुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक यांच्यासोबत पाहणी केली. रेल्वे आणि ठाणे महापालिकेमधील करारनामा तात्काळ मंजूर करण्याच्या सूचना रेल्वेच्या अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत, जेणेकरून पालिकेकडे स्मार्ट सिटी अंतर्गत उपलब्ध असलेल्या निधीच्या माध्यमातून रेल्वे स्थानकाच्या इमारतीचं आणि रुळांचं काम सुरू करता येऊ शकेल. त्यावर अधिकाऱ्यांनी पंधरा दिवसात करारनामा करण्यात येणार असल्याचं सांगितलं. पालिकेच्या वतीनं सुरू असलेल्या परिचालन क्षेत्रात एकूण वीसपैकी अकरा पिलरचं काम पूर्ण झालंय. गर्डर आणि सॅटिस डेकचं काम सुरू असून पस्तीस टक्के काम पूर्ण झालंय. डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत संपूर्ण रेल्वे स्थानकाचं काम पूर्ण होऊन नवं रेल्वे स्थानक प्रवाशांसाठी खुलं करण्यात येणार असल्याची माहिती खासदार राजन विचारे यांनी अधिकाऱ्यांकडून देण्यात आली.
ठाणा स्टेशन ऐतिहासिक असं स्टेशनचं जवळजवळ अकराशे एक हजार कोटीच्या वरती त्या ठिकाणी आपण त्याचं हे करतो आहे. मला वाटतं त्याला मंजुरीसुद्धा त्या ठिकाणी मिळालेली आहे. म्हणजे अद्ययावत एअरपोर्टसारखं स्टेशन ठाण्याचं आपण त्या ठिकाणी करतो आहे.
ते तो सुद्धा प्रोजेक्ट रेडी झालेला आहे. त्याचं आता टेंडर प्रो प्रोसि प्रोसिजर सुरू झालेलं आहे, ते सुद्धा काम येत्या काही दिवसात सुरू होणार आहे. हे स्टेशन दोन हजार पंचवीसला डिसेंबरमध्ये मला वाटतं हे काम पूर्ण होणार आहे. जेणेकरून हे स्टेशन झाल्यामुळे मला वाटतं या ठाणे शहरातली जी काय वाहतूक कोंडी असेल किंवा रेल्वेने जाणाऱ्या प्रवाशांना जो होणारा त्रास असेल हा कमी होणार आहे, जेणेकरून इथल्या नागरिकांना या ठिकाणी सुविधा मिळणार आहे. आज तुम्ही बघितलं असेल हा प्रोजेक्ट सुरू व्हायला उशीर काय झाला, जवळजवळ तेरा वर्ष आम्ही कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये यासाठी भांडतोय आणि तेरा वर्षानंतर त्याला आता मला वाटतं स्थगिती उठली आणि आता ॲक्च्युअल कामाला सुरुवात झालेली आहे. आणि हे का हे काम मला वाटतं लवकरात लवकर पूर्ण होईल. आमचे रेल्वेचे अधिकारी आहेत, आमचे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, आणि आश्वासन दिलेलं आहे की दोन हजार पंचवीस डिसेंबरपर्यंत हे रेल्वे स्टेशन तयार झालेलं असेल.
साहेब काही.
उल्हासनगरमधील भाजपा आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणात जखमी झालेले शिवसेनेचे कल्याण विभाग शहर प्रमुख आणि माजी नगरसेवक महेश गायकवाड आणि त्यांचे सहकारी राहुल पाटील यांना तब्बल तेरा दिवसानंतर ज्युपिटर रुग्णालयातून डिस्चार्ज मिळणार असल्याची माहिती निकटवर्तीयांनी दिली. महेश गायकवाड यांच्या स्वागतासाठी समर्थकांकडून शहरात मोठ्या प्रमाणावर बॅनरबाजी करण्यात आली आहे. टायगर is back, भावी आमदार आशयाचे बॅनर दिसत आहेत. महेश गायकवाड यांच्या स्वागतासाठी समर्थकांकडून जय्यत तयारी करण्यात आली. शहरात जागोजागी बॅनर लावण्यात आलेत. टायगर is back, भावी आमदार या आशयाचे बॅनर सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत आहेत. तर साडेपाच वाजता महेश गायकवाड आपल्या कार्यालयात पत्रकारांशी संवाद साधणार आहेत. या घटनेनंतर महेश गायकवाड पहिल्यांदाच पत्रकारांशी संवाद साधणार असल्यानं महेश गायकवाड काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. सर, तुम्हाला वाचायला काय आवडतं? पुस्तकाच्या मुखपृष्ठाचं महत्त्व काय असतं? कोणत्या प्रकारच्या पुस्तकाच्या वाचनाचा स्पर्धा परीक्षेसाठी फायदा होईल? हे आहेत ठाणे महापालिका शाळा क्रमांक तेवीसमधील विद्यार्थ्यांचे प्रश्न आणि ते विचारलेत राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर आणि ज्येष्ठ संपादक राजीव खांडेकर यांना. या आणि अशा प्रश्नांची दोन्ही मान्यवरांनी उत्तरं देत या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. निमित्त होतं ठाणे महापालिकेच्या चला वाचूया या उपक्रमाच्या उद्घाटनाचं. महापालिका शाळेतील पाचवी ते दहावीतील सर्व विद्यार्थ्यांना त्यांच्या वर्गखोलीत सहजपणे पुस्तकं उपलब्ध व्हावीत यासाठी चला वाचूया हा उपक्रम सुरू करण्यात आला आहे. ही पुस्तकं सगळ्यांसाठी खुली असतील, त्या कपाटांना दरवाजे नाहीत. या पुस्तकांची काळजी विद्यार्थ्यांनीच घ्यायची आहे. तसंच वाचनाच्या नोंदी करण्यासाठी विद्यार्थ्यांना वाचनाचे पासबुकही देण्यात येणार आहे. हा उपक्रम टप्प्याटप्प्यानं पालिकेच्या सर्व शाळांमध्ये सुरू करण्यात येणार असल्याची माहिती यानंतर विद्यार्थ्यांनी त्यांच्या वाचनाच्या सवयी, पुस्तकांची उपलब्धता, आवडलेली पुस्तकं याविषयी मान्यवरांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं दिली. वाचनाचा फायदा, त्याचा अभ्यासात आणि अवांतर गोष्टीत होणारी पुस्तकांची मदत याबद्दल करीर यांनी मार्गदर्शन केलं. पुस्तकाचं मुखपृष्ठ ही त्या पुस्तकाची ओळख असते असंही करीर एका प्रश्नाच्या उत्तरात म्हणाले. तर वाचन कसं असावं याबद्दल खांडेकर यांनी सांगितलं. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपमाहिती आणि जनसंपर्क अधिकारी प्राची डिंगणकर यांनी केलं.
टी जे एस बी सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत.
आकर्षक व्याजदर, चौऱ्याऐंशी महिने परतफेड कालावधी, ऐंशी टक्क्यांपर्यंत लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा.
अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा.
One eight zero zero two two three four double six आणि one eight zero zero two double six three four six six.
आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण मराठा समाजाला मिळेल, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दावा. ठाण्यात मोठ्या प्रमाणात होम उत्सवाचं आयोजन आणि नव्या स्थानकांच्या कामाला गती, खासदार राजन विचारे यांच्याकडून पाहणी. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साई लेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D आवाज माझा dot T V news at Gmail dot com. तो पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत.